चला नमस्कार, मी Dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home. या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. Simple simple fresh fresh look. 12:15 वाजलेले आहेत आणि मी होता चहा तिथं केलेला, कशाला टाकायचा ना चहा, काय अमृत आहे ते, अमृततुल्य, कशाला टाकायचं म्हणून पिऊन टाकलं, नाहीतरी हवा अशी घाणेरडी आहे. चहा मस्त लागतो चहा प्यायला, कितीही वेळा कधीही कसंही मी चहा पिऊ शकते. तर चल छान वाटते जरा सिम्पल सिम्पल लुक पण. म्हटलं आता मोठी मोठे मोठं मोठं सगळंच्यापेक्षा आता छोटं छोटं काहीतरी घालावं, फ्रेश वाटतंय नाही, छोटं छोटं सुद्धा आपल्याला बरं वाटतं. पूर्वी कसं ड्रेसवर हे सगळं चालायचं, पण अलीकडे ड्रेसच घातले जात नाहीत, हात म्हणावा तसा वर होत नाही ना, <clears throat> तर त्यामुळे मग अगदी असं करून हात काढायचा, मग दुखतं परत ते, त्याच्यापेक्षा न दुखवता हे बरं करणं चाललेलं आहे माझं. आता दुखायचं सगळं कमी झालेलं आहे, हातही बऱ्यापैकी वर होतोय, पण मी आता ट्रायच केलं नाही <clears throat> मला वरनं टॉप्स घालता काढता येत आहेत की नाही, आणि पुन्हा दुखावलं तर काय करू बाई ते, आणि दुखणं कोण घेऊन बसणार. नाही वर्षभर ड्रेस घालायचे, सगळे ड्रेस जे आहेत ते सगळे एकत्र बांधून ठेवून दिलेत वरती लॉफ्टवरती. म्हटलं साड्या साड्या ओनली साड्या साड्या साड्या, बाई देवा काय त्या साड्या, काय साड्या, किती साड्या दिल्या तरी संपत नाहीत. पुन्हा जायच्या नवीन आणायच्या, जायच्या नवीन आणायच्या, काय ते काय कारखानदार तरी एवढे नवनवीन प्रकार काढतात, आमच्यासारख्या बायका वेड्या त्याला फसतात, मोहात पडतात आणि हू म्हणून साड्या खरेदी करतात. <coughs> कोणतरी मला परवा म्हटलं, मॅडम आता <coughs> दिवाळीचे 4 दिवस नवीन साड्या नेसा. तो तर ट्रेंड आहेच आमच्याकडं, दिवाळीचे 4 दिवस साड्या नवीन नेसायच्या, हे अगदी पहिल्यापासून आहे आमच्याकडं. 4 ड्रेस 4 साड्या पाहिजेतच, म्हणजे रोज वेगळंच नेसायचं, त्याला काय इलाज नाही. पण आता मला असं वाटतं की एक 15 तरी साड्या आहेत माझ्याकडे, फॉल पिको करून आलेले आहेत, ब्लाऊज शिवून आलेले आहेत, तर मी अजूनही ते नेसायचे, घालायचे. आणि पुन्हा जुन्या काठापदराच्या एवढ्या साड्या आहेत, एवढ्या साड्या, असू दे आता हे माझं नाटक बाद झालं, तुमच्याही सगळ्यांच्याकडं तेच आहे, कपाटातल्या साड्या बाहेर काढा. थोडक्यात सांगायचं म्हणजे नवीन घ्या, कपाटातल्या साड्या आधीच्या बाहेर काढा, नाहीतर त्या साड्या जेव्हा तुम्ही बाहेर काढता तेव्हा तुम्हाला असं वाटतं बाई ही ओल्ड फॅशन साडी झाली आता, जुनाट साडी काय नेसायची, अहो 2 वेळा असं नेसलेलं नसते.
पण जुनाट म्हणून मी ह्या अशा 500ला 2 वाल्या साड्या नेसते, 1000ला 3, जास्तीत जास्त महाग म्हटलं तर 1000ला 3 वाल्या साड्या नेसायच्या, म्हणजे मग टेन्शन येत नाही हो. कुणाला नव्या कोऱ्या द्यायचं झालं तरी काही वाटत नाही, <clears throat> घेऊन टाका, घेऊन टाका, 4 वेळा नेसले घेऊन टाका, वाईट वाटत नाही ना. तुम्ही घेताना 1000, 5000, 10,000, 7000, 1000 लाखची घेतली तर तुमच्या बॅगेतनंही बाहेर येणार नाही, कपाटातनंही बाहेर येणार नाही. कार्यक्रमापुरती एकदा नेसणार, तुम्ही आत ठेवणार, कधी घालणार. अहो <clears throat> ते लग्नामध्ये एवढे घागरे बिगरे घालतात मुली, किंवा एवढ्या महागाच्या साड्या आणि ज्वेलरी घेतात, एक एकदा सुद्धा वापरलं जात नाही, तेवढंच तेवढ्या एका कार्यक्रमापुरतं. आणि भाड्याने आणून घालणं आपल्याकडं ट्रेंड नाही हो, तिकडं तो आहे बाबा वरती नॉर्थ साईडला भाड्याने ड्रेसेस आणून घालतात रिसेप्शनला वगैरे. <coughs> तर चला, सकाळपासून आज पहिला आलेला खोकला आहे. एक दोन वेळा येणारच की, हळूहळू खोकून खोकूनच तो खोकला कमी होत असतो, पण ढास नाही आहे, इथं जे दुखतो खोकल्यावर ते नाही, असा स्पुटम म्हणजे कफ बाहेर पडला पाहिजे, म्हणजे त्रास होत नाही तुम्हाला. मी आणलंय बाई कुठलं तरी ते रेसवास का काहीतरी <clears throat> कफ सायरप आहे, ते फार चांगलं आहे. ते कोरोनाच्या काळामध्ये आलेलं आहे बा उदयाला, आणि तेव्हापासून ते इतकं छान चालतं ना, म्हणजे उपयोगी पडतो. तर मला तुम्हाला काय सांगायचं होतं माहिती का, अलीकडे मला कोणीतरी एक <clears throat> हे टाकलेली आहे, कमेंट टाकली की मॅडम तुम्ही परवा एका व्हिडिओमध्ये खूपच म्हाताऱ्या दिसत होता. मी लगेच लिहिलेलं आहे त्याच्यात खाली, खरं मी डिलीट केली कमेंट कारण तुम्हाला राग येईल, तुम्हाला निगेटिव्ह वाटेल म्हणून मी डिलीट केली <clears throat> की तुम्ही अलीकडे म्हाताऱ्या दिसायला लागलेला आहात, पण आज परत बऱ्या दिसताय म्हणून ही कमेंट मी परत लिहिली, असं त्यांनी लिहिलं. <clears throat> तुम्हाला खरं सांगू का, वयोमानानुसार हे सुरकुत्या वगैरे हे सगळं होणारच, इलाज नाही. केस पांढरे होणार, भुवयाचे केस विरळ होणार, <clears throat> चेहऱ्याचं तेज जाणार, <clears throat> हे सगळं होणारच. <clears throat> त्रास व्हायला नाही तुम्हाला माझं ऐकून, असं ठीक आहे, सॉरी हां. ही स्किन लूज पडणार, हितलं हे लूज पडणार, सगळं हिकडचं हे सगळं लूज पडणार, हे सगळं होणारच. आकारमान कमी होणार, शरीराचं संपूर्ण शरीराची गोलाई कमी होणार, हे सगळं असं होणार.
हा पफिनेस येणार हा, कारण की हे असं तुम्ही कितीही तुम्हाला असं वाटलं की नाही इथे हा पफिनेस यायला नको, म्हणजे डोळ्याच्या खाली <clears throat> bulging दिसायला नको, दिसणारच म्हातारपणी, लूज पडलेले असतं ना हे सगळं. मग तुम्हाला काय ते बुटॉक्स थेरपी करून घ्यायची आहे का? आता कॉस्मेटिक सर्जरी वगैरे करावी लागत नाही, बुटॉक्स थेरपी करतात. या या ठिकाणी असे आतमध्ये बबल्स घालतात, <clears throat> ते असे टुम्म फुगून बसतात आणि ती कचकड्याची चिनी भावली असते तसं तुम्ही दिसता. एक साथ साच्यातल्या दिसतात सगळेजणी. आता कितीतरी मोठ्या मोठ्या बायका तुम्ही बघताय, सगळ्या साच्यातल्या दिसतात, हे की नाही? तर असू दे, दिसू दे दिसणाऱ्या, पैसे खूप असले की ते माणूस उद्योग करतो. तर तुम्ही काय म्हणला होतात की मॅडम वयोमानानुसार स्किन ही जरा लूज पडते, पण जो फ्रेशनेस असतो किंवा जे छान दिसतं असतं ना, मी माझ्याकडे बघून तुम्हाला सांगते की माझे जे मी पूर्वीचे फोटो काही बघितले 15-20 वर्षापूर्वीचे, मी त्याच्यात अशी जास्त त्रासलेली, वैतागलेली, रसकसलेली अशी फ्रेश नाही दिसत आहे. माझे पूर्वीचे मी जे काही फोटो बघितले छान नाही दिसत आहे. आता मी जास्त छान वाटते माझं मला सुद्धा. त्याला कारण आहे हो, आता ह्या साठीमध्ये आल्यावर जरा निवांतपणा आला नाही का? काय जबाबदारी नाही, आपलं नुसतं एन्जॉयमेंट, खायचं, काही भूक लागली तर करून खायचं, नाही तर विकत आणून खायचं, काय पण आयुष्य आता चालू आहे निवांत, डोक्याला मागचं काही टेन्शनच नाही, खानापिना सोने का, <clears throat> retirement life जास्त मस्त. त्यामुळे चेहऱ्यावर तेज आलाय आमच्या, चेहरा आमचा जास्त फ्रेश आणि आनंदी दिसतो, उत्साही दिसतो. याला कारण ते आहे की आमच्या मागच्या सगळ्या विवंचना कमी आहेत आणि व्यवधानही कमी आहेत. व्यवधान म्हणजे व्याप, विवंचना म्हणजे काळजी, चिंता, हेही हळूहळू कमी होतं. आणि वयोमानानुसार आपल्या मेंदूची ताकद पण कमी होते चिंता सहन करण्याची. त्यामुळे आपण चिंता करायचंच कमी करतो, जायना तिकडे मरू दे म्हणतो, कोण डोक्याला त्रास करून घेणार. तसं पूर्वी नसतो, लगेच आपण तरुणपणी तरुण रक्त असतं असं पण म्हणतो की नाही. त्यामुळे कसं <clears throat> की जरा चिडचिड असते, लगेच अरेला कार्य करायचं, आपल्या मनासारखंच झालं पाहिजे असं वाटत असतं. बऱ्याच गोष्टी होत असतात, समोरच्यांनी पण चांगलं वागावं, आपल्या मनासारखं वागावं, हमकारे सो कायदा, असं सगळं असतं ना पूर्वी. आणि त्यामुळे मग आपण स्वतःलाही त्रास करून घेतो आणि लोकांनाही त्रास देतो, घरातल्यांना देतो, आजूबाजूच्यांना देतो, आपल्या घरातल्या कामवाल्या मावशींना देतो त्रास, सगळ्यांना आपण हा त्रास देत असतो. माझंच खरं म्हणत असतो, कारण की ते वय असतं, त्या वयात आपल्यालाच खरं वाटत असतं आपलं, आणि आपलं खरं व्हावं असंही वाटत असतं. मीच एकटी बरोबर, बाकी सगळे चूक.
आता सुद्धा माहीत असतं चूक बरोबर काय. आपण म्हणतो जाय ना तिकडे, प्रत्येकाचं प्रत्येकाबरोबर, आम्हाला काय देणं घेणं, आमचे आता किती दिवस राहिले, आम्ही मस्त राहणार, एन्जॉय करणार. हे आताचा हा ॲटिट्यूड आमचा जगण्याचा. नाही ना तिकडे काय तर होईना कुणाचं, आम्ही कुणाचं आयुष्यभर ओझं उचलणार नाही, आता आम्ही कुणाची काळजी करणार नाही. <clears throat> पूर्वी कसं घरात कोण जेवलं नाही जेवलं, जेवा जेवा जेवा, तुमचं जेवला त्याशिवाय मी जेवू शकत नाही, ढीगभर गोष्टी व डोक्याला त्रास करून घ्यायचा, मनाला त्रास करून घ्यायचा शरीर. आता नाही, माझं मी जेवून घेतलेलं आहे, तुम्हाला पाहिजे त्याची. हे वयोमानानुसार होतंय हो. <clears throat> तर त्यामुळे थोडा चेहराही जास्त फ्रेश दिसायला लागतो, वेळही असतो. पूर्वी कसं मुलांची काळजी असते, आपलं गडबड गडबडीनं आवरायचं, आपणही आपल्याला आपल्या करिअर आपलं असतं, आपण बाहेर जायचो, पुन्हा इतर सगळे घरातले नातेवाईकांचं येणं जाणं असतं, सासू सुनेचं पटत नसतं किंवा सासू सुनेची भांडणं असतात, नवरा बायकोची भांडणं असतात, मुलांचं कसं होईल, मुलींचं कसं होईल ही काळजी असते सतत. बाहेर गेलेलं घरी येईपर्यंत चिंता करायची, जेवायला काय करू, खायला काय करू, या सगळ्यामध्ये मुलांना शाळेत पोचवायचं, अभ्यास घ्यायचा, त्यांचं करिअर कसं होईल, काय होईल, त्यांची 10वी, त्यांची 12वी, हे सगळं डोक्याला टेन्शन असायचं. त्यामुळे मला असं वाटतं की 40च्या वयामध्ये मुलीची पार रया जाते, चेहऱ्यावर तेज नसतं, कसं तरी आपलं राहत असतात, कुणाची अंगं सुटलेली असतात, कोण अगदीच सुटकुटलेले असतात, काही पण ड्रेस घालत असतात, काहीतरी ड्रेस अंगावर घालायचा आणि आपली आपली कामं करायला पळायचं, एवढं एकच चालू असतं ते 40च्या वयामध्ये. आता असं नाही, टाका मस्त सगळ्याला हे बघा, बघितलं की नाही, घरात असलं तरी हे घालायचं त्याचं. त्यामुळे कसं होतं माहिती आहे का की आपण आपल्या आणि आपली सुनबाई असेल तर सुनबाई आता भराभरा भरा काहीतरी करत असते, आपण तिला म्हणतो नीट राहावा गं, असं करा गं, तसं करावं, तिच्या डोक्यात ते काही नसतं, तिच्या डोक्यात संसाराचे सगळे व्याप असतात. आपल्या डोक्याला काही नसतं, आपल्या डोक्याला सगळा निवांतपणा असतो आणि त्यामुळे आपण जास्त फ्रेश असतो, आनंदी असतो, उत्साही असतो. आणि एक तुम्हाला सांगू का, जरा वय व्हायला लागलं की नाही की थोडंसं आपण असं देवदेव करायला झुकतोच झुकतोच, आपल्या मनामध्ये येतच ते. वेळ असतो, बाकीचं काय करायला नसतं, सगळ्यातनं आपण बाहेर पडलेलो असतो, रिटायरमेंट लाईफ असतं. आता कोण तुमचं ऐकणार आहे? ना ऑफिस असतं, ना शाळा असते, ना कॉलेज असतं, ना काय असतं, ना काय असतं. सगळ्यातनंच रिटायरमेंट घेतलेली असते, कमी झालेला असतो व्याप बाहेरचा सुद्धा, घरातलाही फारच कमी झालेला असतो. मग अशा वेळेला काय करायचं? मग मैत्रिणी, भिशी, हिंडणं, फिरणं, देवदेव करणं. मग हळूच एखादा ग्रुप येतो, मैत्रिणींचा एक ग्रुप होतो, मग त्याच्यात वाचन ग्रुप असतो. <coughs> सुरुवातीला इतर सगळं साहित्यिक वाचता वाचता पोथ्या पुराणं वाचायला सुरुवात होते आणि त्याची कुठेतरी ओढ लागायला लागते. भिवविती संध्या छाया हे प्रत्येकाला आहे हो. कुठेतरी हे सगळं, ही जी फिलॉसॉफी आहे, ही फिलॉसॉफी आपल्या मेंदूत उदयाला येते की आता म्हातारपणी काय, पुढचं काय, आपलं म्हातारपण चांगलं जावं, आपण हेल्दी राहावं, तर आपल्याला लोक विचारणार, आपण आजारी पडू नये वगैरे वगैरे, ह्या गोष्टी सगळ्या सुचायला लागतात. आणि कळत न कळत मन हे ना असं देवाधर्माकडे झुकायला लागतं. आणि जसं तुम्ही देवाधर्माकडे झुकता का नाही, तसा थोडं रिलॅक्स व्हायला लागतं मन, मेंदू सगळंच जरा रिलॅक्स व्हायला लागतं, चिंतामुक्त व्हायला लागतं, आपोआपच व्हायला लागतं. ह्याच्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही की खूप सारं तुम्ही बसून नामस्मरण करा, ते येऊन करा, काही करावं लागत नाही. थोडंसं तुम्ही तिकडं झुकला की मनाला एक प्रकारची मनशांती यायलाच लागते. आणि मग त्यामुळे मग कसं होतं की मग आणि जरा तुम्ही जास्त ते सगळं करायला लागता, कारण की बाहेरचं सगळं जे व्याप असतो ना तो कमीच होतो हो. तुम्हाला तिकडे कोणी विचारतच नाही, त्या प्रॉब्लेम्समध्ये कोण तुम्हाला विचारत नाही. तुम्ही काही फारसं असं काही बाहेर आयुष्यात करावं अशी लोकांची काही अपेक्षा नसते. तुम्ही समाजसेवा करायचं म्हटलं तरी तिथंही तुम्ही सिनियर सिटीजन, तिथूनही तुमच्याकडनं फक्त अपेक्षा फारशी काही नसते. मग तुम्हाला कुठे ना कुठेतरी हे करावंसं वाटतं, हे करायला लागतं, देवाधर्माचं करायला लागतं. आणि त्याचा एक तेज, ती मनशांतीचं एक तेज, तो ऑरा असा दिसायला लागतो तुमच्यासोबत. छान वाटायला लागतं तुम्हाला, तुमच्याकडे बघून लोकांनाही छान वाटायला लागतं, असं येते. म्हणून ह्या एजमध्ये तुम्ही जे मला म्हणलात ना की ह्या एजमध्ये मॅडम तुम्ही अलीकडं असं दिसताय, तसं स्किन वगैरे दिसत असेल तो काही प्रॉब्लेम नाही, तो प्रकार होणारच. शरीराचे जे बदल होणार आहेत ते होणारच आहेत, परंतु मनातले जे बदल आहेत ते मन अधिक जास्त फ्रेश, आनंदी, उत्साही राहायला लागतं. आणि सकारात्मक ऊर्जा जेव्हा तुम्हाकडे आकर्षित होते किंवा तुम्ही जेव्हा सकारात्मक कामं जास्त करायला लागता, सकारात्मक कृत्य, सकारात्मक क्रिया, पॉझिटिव्हिटी जेव्हा तुमच्यात यायला लागते तेव्हा कळत नकळत तुम्ही हॅपी राहायला लागता आणि तुम्ही इतरांच्यासाठी जास्त आपलेसे व्हायला लागता. म्हणजे कसं की लोकांना तुमच्याकडे बघून छान वाटतं, तुम्ही म्हणजे एक असा आधार असं वाटायला लागतं. लोक म्हणायला लागतात तुम्ही दिसला की बरं वाटतं, छान वाटतं, तुमचे शब्द ऐकले की बरं वाटतं. हे हळूहळू व्हायला लागतं. आणि हे जे त्यांचं, हे जे आदर देतात लोक, हा जो आदर देतात त्याचंसुद्धा एक तेज आपल्या त्या सन्मानाचं तेज म्हणूया आपण, ते जे रिस्पेक्ट देतात त्याचं तेज आपल्याला आपल्या चेहऱ्यावरती दिसायला लागतं.
नाही तर पूर्वी कसं आपण प्रेमासाठी भुकेले, नवऱ्याकडनं भुकेले, मुलांच्याकडनं भुकेले, इकडून भुकेले, तिकडून, सगळीकडनं आपण प्रेमाचे भुकेले. पण आता नाही, आता आपण प्रेम करायला शिकतो सगळ्यांवरती. पूर्वी आपण फक्त आपल्या फॅमिलीमध्ये प्रेम करत असतो, तेही स्वार्थापोटी. आपल्या नवऱ्यावर प्रेम करत असतो, मुलांवर प्रेम करत असतो, हे कुठं ना कुठं तरी स्वार्थ असतो सगळीकडे. आता काय होतं, ह्या सगळ्यातनं आपण बाहेर पडतो आणि जेव्हा आपण सगळ्यांशी प्रेमाने बोलायला लागतो त्यावेळेला स्वार्थ कुठेच नाही, फक्त असतो एक निवांतपणा, एक पॉझिटिव्हिटी, हॅपी थॉट्स म्हणूया आपण त्याला. आणि मग त्यामुळे मग जरी आपण ह्या वयामध्ये वयस्कर झालेलो असलो तरी जास्त फ्रेश, आनंदी, उत्साही दिसतो ते त्याच्यामुळे असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं बघा आणि सांगा मला, कमेंट्समध्ये लिहा.